आजपासून बदलणार आहे या राशींचं नशीब, स्वामी समर्थांचा गूढ संकेत. नमस्कार, आपल्या स्वामी_नाद यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जगण्यातले क्षण कधी इतके गडद होतात की प्रकाश दिसणंही अशक्य वाटतं. आयुष्यात अनेक वेळा आपण स्वतःवर, कर्मावर, नशिबावर शंका घ्यायला लागतो. पण काही वेळा अदृश्य शक्ती आपल्यासाठी काहीतरी मोठं आखत असते, जे आपल्याला त्या क्षणी कळत नाही. आजचा दिवस हा तसा एक सामान्य दिवस वाटतो, पण आध्यात्मिक पातळीवर हा एक वळणाचा दिवस आहे. काही निवडक राशींसाठी स्वामी समर्थांनी गूढ संकेत पाठवले आहेत. संकेत असा जो दिसत नाही, पण ज्याचा परिणाम आयुष्य बदलून टाकतो. स्वामी समर्थ म्हणजे शक्ती, आधार आणि अंतर्मनाशी जोडणारा एक अदृश्य दुवा. ते शब्दांनी संवाद करत नाहीत, त्यांचा स्पर्श फक्त हृदयाला जाणवतो. आजपासून काही निवडक राशींच्या जीवनात हे स्पंदन जागृत होणार आहे. त्यांना कोणतीही ठोस सूचना मिळणार नाही, पण मनात शांतता, अडकलेली कामं मार्गी लागणे आणि हळूहळू आयुष्यात नवीन दिशा निर्माण होताना दिसेल. या पाच राशींच्या जीवनात होणारे दिव्य बदल. 1. मेष. संघर्षाला उत्तर मिळणार. तुमचं आयुष्य जणू एक लढाई बनलं होतं. प्रयत्न, मेहनत, झगडणं, पण यश दरवेळी दूर जात होतं. आता मात्र हे सारे प्रयत्न फळ देणार आहेत. तुमचं थांबलेलं भाग्य हळूहळू हलू लागेल. आर्थिक अडचणी सुटतील. जुनी थकलेली ऊर्जाशक्ती पुन्हा जागृत होईल. मनातील अशांतता नाहीशी होईल आणि कोणीतरी दुरूनवरून हात पुढे करून सांगेल, उठ, तुझा वेळ आलाय. स्वामी समर्थांचा अदृश्य आशीर्वाद तुमचं सारा दडपण हळूहळू हलकं करत नेईल. आता कोणतंही संकट तुम्हाला पराभूत करू शकणार नाही. 2. कर्क. अश्रूंमागचं सुख उलगडणार. किती वेळा अश्रू गाळलेत ना, कुणालाही न सांगता, पण आता त्या अश्रूंना अर्थ मिळणार आहे. जसं एखाद्या आंधळ्या वाटसरूला अचानक दिवा मिळावा, तसं तुमचं जीवन उजळणार आहे. नातेसंबंधातील फाटलेले धागे पुन्हा जुळणार, अपेक्षाभंगाचं दुःख कमी होणार, आत्मविश्वास वाढेल आणि एक सुखद बातमी आयुष्यात आनंद घेऊन येईल. हे सगळं घडत असताना एक गूढ शांतता तुम्हाला पूर्ण वेढून टाकेल. हीच ती स्वामींची कृपा, जी शब्दात नाही पण अनुभवात आहे आणि ती आता तुमच्या जीवनात साक्षात उतरतीये. हे हळूहळू घडेल, पण नक्की घडेल.
3. कन्या. अडचणींचं रूपांतर संधीमध्ये. कन्या राशीचे लोक निर्णायक्षम पण कधीकधी फार विचार करणारे असतात. त्यामुळे अनेक संधी हुकतात. पण आता तुमच्या आयुष्यात संधी स्वतःहून चालत येणार आहे. कामात यश, योग्य व्यक्तीकडून मान्यता, कौटुंबिक स्थैर्य आणि अंतःकरणात नव्या दिशेचा भान. एक वेळ अशी येईल की तुम्ही स्वतःला विचाराल, हे अचानक कसं घडलं? आणि तेव्हाच उत्तर येईल, ही फक्त कृपा नव्हती, ही माझ्यावरची नजर होती. 4. धनु. तेज पुन्हा जागृत होणार. धनु राशीच्या लोकांमध्ये एक विशेष झळाळी असते, पण अलीकडे ती झाकोळली गेली होती. आता ती झळाळी नव्याने प्रकट होणार आहे. एखादी जुनी योजना यशस्वी होईल, अनपेक्षित संधी समोर येईल, तुमचा आत्मविश्वास पुन्हा बहरेल आणि आयुष्य नव्या प्रेरणेने भारावून जाईल. स्वतःची ओळख, स्वतःचा आत्मा आणि स्वतःच्या मार्गावर चालण्याचं बळ हे सगळं तुमच्यात जागं होईल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आता तुम्ही जिथे उभे राहाल तिथूनच विजय सुरू होईल. 5. मीन. सहनशीलतेचा फळ मिळणार. मीन राशीच्या लोकांनी खूप सहन केलंय, काही बोलून, काही गिळून. पण आता जेव्हा तुम्ही पुढे पाहाल तेव्हा मागची सगळी दुःख खुर्चीतून खाली पडल्यासारखी वाटेल. मनशांती लाभेल, घरातले वातावरण सुधारेल, एखादी जुनी इच्छा पूर्ण होईल आणि साऱ्या अडचणींवर एक एक करून उपाय मिळतील. तुमच्यातली श्रद्धा, सहनशीलता आणि संयम यांना आता फळ मिळणार आहे. स्वामींची कृपा म्हणजे शब्द नाही, ती भावना आहे आणि ती आता तुमच्या जीवनात साक्षात उतरतीये. हे हळूहळू घडेल, पण नक्की घडेल. हे बदल लगेच जाणवतील असं नाही, पण त्यांचं अस्तित्व हळूहळू मन, शरीर आणि आयुष्यावर उमटू लागेल. एक प्रसन्नता, एक ऊर्जा, एक नवा आत्मविश्वास, जणू तुम्ही नव्याने जन्म घेतलात असं वाटू लागेल. शेवटी एवढंच, हे स्वामी, जे आजही रडत आहेत त्यांचं मन हलकं कर, जे गोंधळलेले आहेत त्यांना मार्ग दाखव, जे थकलेले आहेत त्यांना नव्याने उभं कर आणि ज्या 5 राशींना आजपासून नवा प्रारंभ मिळतोय त्यांच्या जीवनात असा प्रकाश दे की त्यांना वाटावं, हे माझं नशीब नाही, तर हे स्वामींचं वरदान आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.